नमस्कार मित्रांनो, मी एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत होतो. खाजगी कंपनीमध्ये इतकं जास्त काम असायचं की स्वतःला किंवा घरातल्यांना जास्त वेळ देता येत नव्हता. परंतु तरी देखील त्यातल्या त्यात मी थोडा वेळ माझ्या घरातल्यांना देत होतो. माझा पगार इतका काही जास्त नव्हता, तरी देखील उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मी घरातल्या लोकांची वाईट अवस्था पाहून घरी एक ए सी लावला होता. ए सी लावल्यानंतर सर्वांना बरं वाटलं होतं. एका मोठ्या खोलीत पूर्ण घर ए सी लावून अगदी आरामात झोपत होतं. आम्ही घरात एकूण पाच जण राहत होतो. माझ्या वडिलांचं खूप वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यामुळेच घरामध्ये माझ्याशिवाय दोन लहान बहीण भाऊ आणि माझी आई, माझी बायको असे राहत होतो. माझ्या आईने खोलीमध्ये एक गालीचा अंथरून जागा तयार केली होती. दिवसभर मी कामावर असायचो आणि जेव्हा रात्री परत यायचो तेव्हा माझी बहीण भाऊ आणि आई खोलीमध्ये उपस्थित असायचे आणि माझी बायको बाहेर घरातलं काम करत असायची. काही दिवस मी ते सर्व अगदी शांतपणे पाहत होतो, परंतु त्यानंतर मला असं जाणवू लागलं जणू काय माझ्या बायकोवर अन्याय होत आहे. माझ्या घरातले स्वतः थंड खोलीमध्ये राहत होते आणि माझ्या बायकोला गरमीमध्ये एकटीला ठेवलं होतं. खरं तर तिचं वय खूप कमी होतं, तरी देखील अगदी खूप छान पद्धतीने पूर्ण घर सांभाळायची. मला आश्चर्य वाटायचं की माझी प्रेमळ आई आणि सगळ्यांसोबत न्यायाने वागणारी आई माझ्या बायकोवर इतका अन्याय का करत होती. एके दिवशी मी माझ्या आईसमोर माझ्या बायकोला थांबवलं आणि तिला बोलू लागलो, तू दिवसभर उन्हात काम का करत राहतेस? जोपर्यंत बाहेर गरमी आहे तोपर्यंत तू इथे या थंड खोलीत थांबत जा, नाहीतर आजारी पडशील. आईच्या समोर हे सर्व बोलण्याचा माझा हाच हेतू होता की आईला लाजू नये आणि आईला याची जाणीव करून द्यावी की मी सर्व काही पाहत आहे आणि मला हे आवडत नाही. परंतु मी हैराण तेव्हा झालो तेव्हा माझ्या त्या बोलण्यावर लगेचच माझ्या आईने माझ्या बायकोच्या कमी बुद्धीवर आणि हट्टीपणावर नाराज व्हायला सुरुवात केली आणि बोलू लागली की ही अशीच मंदबुद्धी आहे. जेव्हा एसी लावून खोली थंड करतो तेव्हा ही उठून सगळी कामं करू लागते. विचित्रच बाई आहे, हिला गरम देखील होत नाही, अजिबात ऐकत नाही, कान बंद करून काम करत राहते वगैरे वगैरे. मी माझ्या बायकोकडे पाहिलं तेव्हा ती शांतपणे मान खाली झुकून बसलेली होती. तिने मला किंवा माझ्या आईला काहीच उत्तर दिलं नाही. खरं तर ती इतकी शांत आणि उत्तर न देणारी मुलगी नव्हती. ती खूप काही बोलायची आणि माझ्यासोबत खूप बोलायची देखील आणि बऱ्याचदा वेगवेगळ्या मुद्द्यावरून माझ्यासोबत वाद देखील घालायची. माझ्या सासूचा मृत्यू काही वर्षापूर्वीच झाला होता, ज्यामुळे लग्नानंतर माझी बायको माझ्या आईची खूप काळजी घेत होती आणि तिला आईचा दर्जा देत होती. परंतु आज माझ्या बायकोचं असं गप्प राहणं मला खटकत होतं. मला वाटलं कदाचित ती माझ्या आईला असं उद्धटपणे उत्तर देऊ इच्छित नाही, त्यामुळेच तिच्या बोलण्यावर गप्प आहे. मी बायकोकडे अगदीच गांभीर्याने पाहत बोलू लागलो, या हट्टीपणाचं कारण काय आहे? तुला कोणी खोलीत येण्यापासून अडवलं आहे का? की तुला वाटतंय की एसी फक्त आम्ही आमच्यासाठीच लावला आहे? माझ्या त्या प्रश्नावरती अगदीच हडबडून मला पाहू लागली. माझी आई एकदम गप्प झाली होती. नक्कीच तिला माझं पहिलं वाक्य अजिबात आवडलं नव्हतं.
परंतु ती मला काहीच म्हणाली नाही आणि मला माझ्या बायकोच्या काळजीपोटी ही गोष्ट जाणवलीच नाही की मी काहीतरी चुकीचं बोललो आहे. माझी प्रश्नार्थक नजर माझ्या बायकोवर खिळली होती. तेव्हा माझी बायको माझ्यापासून तिची नजर चोरू लागली आणि उलटसुलट बहाणे सांगू लागली. मी वारंवार तिला विचारले. नंतर आई अचानक असं काही बोलली की मी अगदीच घाबरलो. ती माझ्या बायकोला म्हणाली, जर तुला आमच्यासोबत एका खोलीमध्ये झोपायला आवडत नसेल तर आम्ही दुसऱ्या खोलीत झोपायला जातो. आईच्या या बोलण्यामुळे मी जरा टेन्शनमध्ये आलो आणि माझी बायको देखील घाबरून आईला समजावू लागली. परंतु आश्चर्याची गोष्ट ही होती की ती इतकी अस्वस्थ झाल्यानंतर देखील खोलीत झोपण्यासाठी तयार झाली नव्हती. मी माझ्या आईला समजावण्यासाठी बोलू लागलो, ही खोली किंवा एसी फक्त माझ्या बायकोची नाही. जर तिला झोपायचं नसेल तर नको झोपू देत, परंतु तुम्ही सगळ्यांनी तिथे झोपायचं. आईने एक रागीट नजर माझ्यावर टाकली आणि मी सारखं सारखं विनंती केल्यानंतर थोडीशी हसली होती. त्या दरम्यान माझी बायको उठून तिथून निघून गेली होती. आईची समजूत घातल्यानंतर मी माझ्या जागेवर तसाच झोपलो. तेव्हा मला सारखं सारखं आईचं बोलणं आठवू लागलं. ती असं का बोलली होती की माझी बायको त्या सगळ्यांमुळे खोलीमध्ये झोपत नाही? मला वाटलं कदाचित असं काहीतरी झालं असेल, त्यामुळेच माझ्या आईने त्याचा उल्लेख केला होता. माझी इच्छा नसूनही माझा संशय माझ्या धाकट्या भावाकडे गेला होता. माझा भाऊ देखील एक तरुण मुलगा होता. कदाचित माझी बायको माझ्या भावामुळे त्या खोलीत झोपणं योग्य समजत नव्हती. मी जरा काळजीत पडू लागलो. मी दुसरा एसी घेऊ शकत नव्हतो किंवा इतकं जास्त बिल भरू शकत नव्हतो की बायकोला दुसऱ्या खोलीत एसी लावू देऊ शकेन. मी अगदीच काळजीत माझ्या बायकोचं रोजचं रुटीन पाहत होतो. मला हे पाहून आश्चर्य वाटत होतं की माझ्या बायकोची आणि माझ्या भावाची एकमेकांसोबत खूप चांगली मैत्री होती. त्या दोघांमध्ये मस्ती मजाक चालायचा आणि माझा भाऊ अनेकदा माझ्या बहिणीसोबत भांडून माझ्या बायकोसोबतच असायचा. मी अगदीच गोंधळलो होतो की शेवटी माझी बायको एसीवाल्या खोलीमध्ये सर्वांसोबत का झोपत नाही. मी अनेकदा जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कॉलसाठी खोलीच्या बाहेर यायचो तेव्हा मला नेहमीच दुसऱ्या खोलीतून चित्रविचित्र आवाज येत यायचे. मी याआधी तर त्या आवाजाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करायचो, परंतु त्यानंतर ऑफिसमध्ये काम वाढल्यामुळे मी घर घरी कमी असायचो आणि मग अशा प्रकारे माझं लक्ष त्या गोष्टींवरून उडून गेलं होतं. एके दिवशी मी रात्री उशिरा घरी आलो आणि सरळ एसीवाल्या खोलीत पोहोचलो. अपेक्षेप्रमाणे माझी बायको त्या खोलीत हजर नव्हती आणि माझा भाऊ देखील गायब होता. मी काही वेळ त्या खोलीत आराम केला. मग चहाची तळप आल्यामुळे उठून बसलो. माझी आई आणि बहीण गाढ झोपेत होत्या, त्यामुळे त्यांना उठवणं मला ठीक वाटलं नाही. मी माझ्या खोलीत गेलो जेणेकरून बायकोला चहा बनवायला सांगू शकेन. तेव्हा मला किचनमध्ये काहीतरी खटपट सारखा आवाज येऊ लागला. कदाचित माझी बायको अजूनही किचनमध्येच काम करत होती. मी किचनकडे जाऊ लागलो तेव्हा तिथून हळूहळू बोलण्याचा आवाज येऊ लागला. मी हैराणीने पुढे जाऊन किचनमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा समोरचे दृश्य पाहून मला धक्काच बसला होता. समोर माझी बायको आणि भाऊ हजर होते. माझी बायको मला पाहून खूपच घाबरली आणि लगेचच तिचे ओले डोळे साफ करू लागली. माझा भाऊ पातेल्यातील गरम चहा काढून कपमध्ये टाकू लागला आणि मग त्याचा एक कप उचलून किचनमधून बाहेर गेला. माझी बायको मला विचारू लागली, जर तुम्हाला चहा प्यायचा असेल तर हा चहा मी तुम्हाला घ्या, मी दुसरा बनवते. तिच्या आवाजात देखील जडपणा होता. मी नकारार्थी मान हलवली आणि पुढे जाऊन स्वतःसाठी चहा बनवू लागलो. बायको शांतपणे एका साईडला बसून चहा पिऊ लागली आणि मी विचारात हरवलेलो होतो. मला तिला विचारायचं होतं की ती रात्रीच्या या वेळी माझ्या भावासोबत किचनमध्ये <clears throat> एकटी उभी राहू शकते, मग एका खोलीत झोपायला काय प्रॉब्लेम आहे? परंतु सध्या तरी मी तिच्यासोबत काहीच बोलू शकलो नाही. मी खूप थकलो होतो आणि मला असं वाटलं होतं जणू काय माझ्या बायकोची तब्येत देखील ठीक नाही. तिचा चेहरा अगदीच उदास होता आणि डोळे देखील लाल आणि ओले झाले होते. जर तिची तब्येत ठीक नव्हती मग या वेळेला माझ्या भावासोबत का हजर होती? तिला काय प्रॉब्लेम होता? परंतु मी त्या वेळेला इतका थकलेला होतो की इच्छा असून देखील मी तिला न काही विचारलं आणि नाही तिच्यासोबत काही बोललो. आणि जेव्हा चहा झाल्यानंतर मी माझ्या विचारातून बाहेर आलो तेव्हा जरा दचकलो, कारण माझी बायको तिथून निघून गेली होती. मी देखील माझा चहा पिऊ लागलो आणि मग जाऊन झोपलो. या सगळ्याला काही दिवस निघून गेले होते. माझ्या डोक्यातून ही गोष्ट निघतच नव्हती. मी दिवसेंदिवस गोंधळात पडत होतो आणि माझ्या बायकोचं सगळ्यांसोबत एका खोलीत न झोपण्याचं कारण जाणून घेऊन इच्छित होतो, परंतु बिझी शेड्यूलमुळे ही गोष्ट शक्य होऊ शकली नाही. आणि मग एके दिवशी जेव्हा मी घरामध्ये आराम करत होतो तेव्हा अचानक लाईट गेली. त्या दिवशी वातावरण खूप चांगलं होतं. बाहेर रिमझिम असा पाऊस पडत होता, त्यामुळेच घरातल्यांच्या झोपेवर काहीच फरक पडला नव्हता. परंतु मला जरा गुदमरल्यासारखं वाटू लागलं. मी खोलीतून बाहेर निघालो तेव्हा समोर आमच्या खोलीचा दरवाजा पूर्णपणे बंद होता. मला माझ्या बायकोच्या मूर्खपणावर आता राग येऊ लागला होता. बाहेर इतकं चांगलं वातावरण होतं आणि ती खोली बंद करून गरमीत बसली होती. मला माझ्या आईचं बोलणं आठवलं की तुझी बायको तर अगदीच हैराण करते, शेवटी तिला गरम कसं होत नाही? ही चांगल्या थंड वातावरणात देखील खोलीत स्वतःला बंद करून राहते. मी माझी पावलं उचलत आमच्या खोलीकडे जाऊ लागलो आणि दरवाजा एका झटक्यात उघडला. माझी बायको अगदी हडबडून सरळ होऊन दाराकडे पाहू लागली. माझ्या हातामध्ये मोबाईल होता. टॉर्चच्या प्रकाशात मी समोरचं दृश्य पाहून अगदीच हक्काबक्का झालो होतो. माझी बायको घाबरून चादरीमध्ये लपून राहिली आणि मला वाटलं की मी माझ्या पायावर आता उभा राहू शकत नाही. माझ्या बायकोची अवस्था खूप खराब होत होती. ती बंद खोलीत एका जाड चादरीमध्ये घामाने भिजली होती आणि तिचा चेहरा इतका लाल झाला होता जणू काय तिचा आगीला स्पर्श झाला हो आहे. तिची पाणावलेली नजर माझ्यावर टिकलेली होती. मी पुढे जाऊन तिच्या अवस्थेचं कारण विचारलं तेव्हा तिने जे सांगितलं यामुळे तर मला खूप मोठा धक्का बसला. मी जो समजत होतो की मी खूप जास्त काळजी करणारा माणूस आहे आणि माझ्यापेक्षा कोणीही चांगला समजून घेणारा माणूस नाही, त्या दिवशी माझ्या बेफिकीरवर मला स्वतःची लाज वाटत होती. माझी बायको सांगत होती की मला थंड वाऱ्याची ॲलर्जी आहे, ज्यामुळे कडक उन्हात देखील तिला असं गरम राहावं लागतं. या अशामुळेच ती ठीक राहते आणि जर तिला थोडी जरी थंड हवा लागली तर तिला ॲलर्जी होऊ लागते आणि त्यावेळेला देखील ती बंद खोलीमध्ये शिंकून शिंकून वैतागली होती आणि तिच्या नाकाचा शेंडा अगदी लालबुंद आणि सुजला होता. मला तेव्हा सगळा प्रकार समजला होता. ती खोलीमध्ये बंद राहून नेहमी अशी शिंकत राहायची आणि जेव्हा तिला कोणाची तरी उपस्थिती जाणवायची तेव्हा तो शिंकण्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करायची, ज्यामुळे तिचं नाक आणि घसा दुखू लागायचा. मी त्या आवाजांवर नेहमीच दचकायचो, परंतु कधीही मी माझ्या बायकोकडे जाऊन तिची अवस्था विचारली नव्हती. तिचा तिचं एसी रूममध्ये न झोपणं यामुळे माझ्या मनात संशय निर्माण होत होता आणि या संशयामुळे मी प्रत्येक व्यक्तीबद्दल आणि प्रत्येक कारणावरून स्वतःच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करत राहिलो. परंतु मी कधीच हा विचार केला नाही की कदाचित तिला काहीतरी समस्या असेल ज्यामुळे ती नाईलाजाने दुसऱ्या खोलीमध्ये अशी गरमीत राहते. मला आठवलं की त्या रात्री देखील माझ्या बायकोची अशीच काहीशी अवस्था होती, जेव्हा माझा भाऊ तिला चहा बनवून देत होता. कदाचित त्याला देखील माझ्या बायकोची अवस्था समजली होती, परंतु एक मीच असा होतो ज्याला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. माझ्या बायकोने मी विचारल्यानंतरही मला काय कधीच काही सांगितलं नाही. मी हैराणीने हा प्रश्न बायकोला विचारला तेव्हा तिने शरमेने तिची मान खाली घातली. कदाचित काहीतरी करणं होतं ज्यामुळे तिने तिची ही परिस्थिती माझ्याकडून पासून लपवून ठेवली. मी उठून आधी तिला औषध दिलं आणि मग गरम पाणी आणून दिलं आणि जेव्हा तिला थोडा आराम वाटला तेव्हा ती रा मी रागाने तिला पाहिलं आणि म्हणालो, जर तू मला हे आधी सांगितलं असतंस तर मी त्यावर काहीतरी उपाय केले असते, उपचार करून घेतले असते. मी तुला इतका क्रूर आणि इतका निष्ठुर माणूस वाटत होतो का, ज्याने तुझ्या अशा परिस्थितीची पर्वा केली नसती? माझ्या त्या बोलण्यावर माझी बायको अगदीच घाबरून बोलू लागली की यामुळे हे सगळं लपवलं जेणेकरून कोणीही माझ्यावर रागावू नये, तुम्ही मला सगळे टाळण्याचा प्रयत्न करू नये की मी एक रोगी आहे आणि माझ्यामुळे सर्वांनाच हा आजार होईल. माझ्या बायकोच्या या बोलण्यावर मला खूप मोठा झटका बसला होता. मी तिच्यावर नाराज होऊ लागले की तू आम्हाला इतकं अडाणी आणि इतकं वाईट समजत होतीस का, ज्यामुळे तू स्वतःच्या समस्या देखील एकटीच लढत राहिलीस, परंतु आमच्यासमोर तुझी समस्या मांडली नाहीस. माझ्या त्या बोलण्यावर ती बोलू लागली की मी माझ्या आईसोबत हे सर्व होताना पाहिलं आहे, त्यामुळे तिला वाटलं की तिला देखील हे सगळं सहन करावं लागेल. तेव्हा तिने तिच्या मेलेल्या आईचा भूतकाळ सांगितला तेव्हा मला खूप वाईट वाटलं आणि मी अगदीच गप्प बसलो. ती सांगत होती की माझ्या आईला देखील अशाच प्रकारे ॲलर्जीचा त्रास होता. ती पूर्ण दिवस घरातलं काम करायची आणि दिवसभर शिंकत राहायची. ना तिच्यावर उपचार करून घेतले जात होते आणि नाही तिला हे सर्व टाळता येत होतं. उलट तिचा आजार जेव्हा वाढला तेव्हा सासरच्या लोकांनी तिला आजारी आणि रोगी बोलायला सुरुवात केली. माझी आजी तिच्यावर खार खाऊ लागली आणि नेहमीच तिच्यावर रागवायची की माझी आई खाण्यापिण्याच्या गोष्टीवर शिंकून शिंकून त्यावर जंतू फेकते. माझ्या आईची मजबुरी होती, ती पाण्याने भरलेले डोळे घेऊन काम करायची. सासरी असलेल्या नंदा आणि स्वतः तिची सासू काम करायला तयार नसायची, परंतु माझ्या आईवर नेहमीच असे आरोप करत राहायचे. ज्याच्यावर उपाय हा काढला गेला की माझ्या वडिलांनी माझ्या आईला सक्तीने तिच्या तोंडाला कापड गुंडाळून ठेवण्याची सूचना दिली, जेणेकरून शिंकल्यानंतर ते जंतू खाण्यावर पडू नये. प्रत्येक वेळेला चेहऱ्याला कापड गुंडाळून ठेवल्यामुळे माझ्या आईचा चेहरा घामाने भरलेला राहायचा आणि त्याचा तिला अजूनच त्रास व्हायचा. घरातली घाम कामं केल्यानंतर तिला कोणासोबतही बसण्याची परवानगी नव्हती. ती नेहमी एकटीच पडलेली असायची आणि जिथे कुठे ती जायची सगळे तिथून उठून जायचे, कारण की त्यांना असं वाटायचं की तिचा आजार त्यांना देखील लागेल. लग्न किंवा काही कार्यक्रम असायचे तेव्हा देखील माझ्या आईला एका बाजूला केलं जायचं की हिच्यामुळे इतरांचा मूड खराब होईल. माझ्या आईची ॲलर्जी दिवसेंदिवस वाढतच होती. सतत शिंकत राहिल्यामुळे तिचा घसा खराब होऊ लागला आणि तिचं खाणं पिणं देखील कमी झालं. तिने जेव्हा माझ्या वडिलांकडे विनंती केली की तिच्यावर उपचार केले जावे किंवा तिला औषध आणून दिलं जावं, तेव्हा माझे वडील चिडायचे आणि भांडायला लागायचे की तुझ्यासारख्या आजारी बाईसोबत लग्न करून माझी लाज निघाली आहे. मला सतत अपमानित व्हावं लागतं आणि लोकांना तुझी ओळख करून देण्याच्या लायकीचा राहिलो नाही. माझ्या आईच्या पिंपल्सने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहून सगळे लोक तोंड फिरवून निघून जायचे. जर घरामध्ये कधी कुणाला सर्दी खोकला झाला तर याचा आरोप दोष माझ्या आईलाच दिला जायचा की हीच सर्वांना आजारी करत आहे. गरम पाणी पिऊन पिऊन माझ्या आईचं अंग नेहमीच गरम राहू लागलं. ते लपून लपून तिच्या सासूच्या आणि नंदेच्या सर्दीचं औषध चोरून खायची, जेणेकरून तिला आराम भेटेल. ही समस्या वाढत वाढत तिच्या डोक्यापर्यंत पोचली होती. असेच उलट सुलट उपचार करताना माझ्या आईने एक चुकीचं औषध घेतलं, ज्यामुळे तिची प्रकृती खूपच नाजूक झाली. आधी तर तिच्या या अवस्थेला नाटक समजून दुर्लक्षित केलं गेलं, कारण की त्या दिवशी घरामध्ये मोठ्या आत्या आले, तिच्या सासरच्या लोकांना जेवणासाठी बोलावलं गेलं होतं. माझी आजी रागावू लागले की माझी आई कामापासून वाचवण्यासाठी हे असं नाटकं करत आहे. परंतु जेव्हा माझी आई त्याच अवस्थेत पडून राहिली तेव्हा सगळ्या सीमा पार करत माझी आजी आणि माझी आई लहान आत्या मला सोबत घेऊन पाहुण्यांसाठी जेवण बनवू लागल्या आणि सोबतच माझ्या आईला देखील टोमणे मारत होत्या. मी समजूतदार होते आणि माझ्या आईची अवस्था मला चांगल्या प्रकारे ठाऊक होती. माझ्या आईची अवस्था पाहून माझं मन खूप तिळतिळ तुटायचं. मला देखील माझ्या आईप्रमाणे कधी कधी ॲलर्जीची समस्या जाणवत होती. परंतु मला प्रत्येक वेळेला आजी औषध देऊन ठीक करायचे आणि मी ते औषध शोधून शोधून थकून जायचे, परंतु मला ते औषध सापडायचं नाही की शेवटी ते कोणतं औषध होतं ज्या औषधाने आजी माझ्यावर उपचार करत होती. मी ते औषध आईला देऊन आईवर उपचार करू इच्छित होते, परंतु मी त्यामध्ये अयशस्वी ठरले. त्या दिवशी पाहुणे आले तेव्हा पूर्ण घर पाहुण्यांसोबत गप्पा गोष्टी करत अगदीच आनंद साजरा करत होते आणि मी माझ्या आईजवळ बसून रडत राहिले होते, कारण की माझी आई आता पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. माझे वडील कामावरून परत आले तेव्हा खूप उशीर झाला होता. मी माझ्या वडिलांना विनंती करत त्यांच्यासमोर हात जोडले की माझ्या आईवर उपचार करा, जेणेकरून ती वाचेल. माझे वडील मला समजावत मला धीर देत होते. आईला दवाखान्यात घेऊन गेले आणि मी घरी बसून प्रार्थना करत राहिले. मला भीती वाटत होती की माझ्या आईला काही होणार तर नाही ना. माझी आजी मला धीर द्यायची, असंच म्हणायची की तुझ्या आईने नाटकं केलं आहे, ती जेव्हा येईल तेव्हा एकदमच ठीक असेल. ती मला जेवायला सांगत होती, परंतु माझ्या घशाखाली घास उतरत नव्हता. मला माहीत होतं माझी आई काम टाळण्यासाठी नाटक करत नव्हती. ती तिला इतका त्रास व्हायचा तरी देखील अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी ती कामं करायची. आणि जेव्हा मी माझ्या आजीवर आणि आत्यावर रागवायचे तेव्हा माझी आई हसून मला सांगायची की सासरचे असेच असतात, सासू जर आई झाली तर मग तिला सासू कोण समजेल. आणि या सर्व गोष्टी मला सासर या नावाने खूप घाबरवायच्या. मी पूर्ण वेळ घाबरत राहिले आणि माझी भीती खरी ठरली. माझे वडील जेव्हा घरी परत आले तेव्हा सोबत ॲम्ब्युलन्समध्ये माझ्या आईला आईचा मृतदेह होता. ती एका सामान्य ॲलर्जीसोबत लढत मेली होती. माझ्या किंकाळ्या पूर्ण घरात गुंजत होत्या. मी अगदीच वेदनेने ओरडत होते. मला माझ्या आईच्या मूर्तीपेक्षा या गोष्टीचं जास्त दुःख होतं की ती फक्त एका लहानशा आजारामुळे पूर्ण आयुष्य बदनाम झाली. तिची कदर केली गेली नाही आणि ती तेव्हा हॉस्पिटलमध्ये पोचली तेव्हा ती मेली होती. माझे वडील पुढे आले तेव्हा मी त्यांची कॉलर पकडली. मग किंचाळत बोलू लागले, तुम्ही पूर्ण आयुष्य माझ्या आईला आजाराने ग्रासलेलं पाहिलं आणि तिला बनवलेलं जेवण जेवत राहिलात, परंतु कधीही तिच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला नाहीत. मी प्रश्न विचारत होते की आई बहिणींची काळजी घेणारा पुरुष स्वतःच्या बायकोसाठी असे दगडाच्या काळजाचे का होतात? बायको माणूस नसते का? की ती विकत घेतलेली गुलाम किंवा निर्जीव मूर्ती असते, जिला वाईट अवस्थेत ठेवून फक्त आणि फक्त तिच्याकडून स्वतःचं काम पूर्ण करून घेतलं जातं. मी पाहुण्यांचा विचार केला नाही. आईच्या अशा मूर्तीने माझी शुद्ध हरपली होती. माझ्या त्या शब्दांवर लोक अगदी हक्काबक्का होऊन मला पाहत होते. तेव्हा माझी आजी आणि माझी आत्या मला खेचत खेचत खोलीत घेऊन गेले आणि सर्वांना सांगू लागले की आईच्या मूर्तीमुळे तिला मोठा धक्का बसला आहे आणि हेच खरं होतं. मी वेडी झाली होती. आईच्या अंत्यसंस्कारानंतर आणि कार्यानंतर देखील मी हे असंच नेहमी बोलत राहायचे आणि ओरडत राहायचे. मग हळूहळू माझ्या दुःखाने मला शांत शांत केलं होतं. मी एका कोपऱ्यात अगदी शांतपणे बसून राहायचे. माझी ॲलर्जी देखील आता वाढत चालली होती.
माझ्या वडिलांनी टेन्शनने माझ्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी स्पष्टपणे नकार दिला आणि त्यांना म्हणाले की मला माझ्या आईसारखंच आयुष्य जगायचं आहे, जेणेकरून त्यांना समजेल की जेव्हा स्वतःच्या मुलीवर ती वेळ येते तेव्हा कसं वाटतं. आणि बायको देखील कोणाची तरी मुलगीच असते. माझ्या घरातले माझा हट्ट आणि माझ्या त्या वेडेपणाला कंटाळले होते आणि लगेचच चांगलं स्थळ पाहून कमी वयातच माझं लग्न लावून दिलं. माझे वडील जेव्हा मी माहेरी जाते तेव्हा नेहमीच काळजीने मला प्रश्न विचारतात की सर्वजण तुझी काळजी घेतात की नाही. लग्नानंतर माझा विचार माझ्या आईप्रमाणेच होता की सासर वाईट असतं, परंतु इथे जेव्हा सासूने आईसारखं प्रेम केलं आणि नणंद बहिणीप्रमाणे बोलायची आणि काळजी घ्यायची, दीर देखील भावाप्रमाणे काळजी घ्यायचा, तेव्हा माझा विचार बदलू लागला. माझं नशीब माझ्या आईपेक्षा वेगळं होतं, परंतु तरीही मला भीती होती की कदाचित प्रत्येकजण यामुळे चांगला आहे की माझ्या ॲलर्जीबद्दल त्यांना माहिती नाही. मला भीती वाटत होती की जर माझ्या ॲलर्जीबद्दल सगळ्यांना समजलं तर माझ्या आईप्रमाणे मला देखील इतरांपेक्षा वेगळं ठेवलं जाईल. माझी बायको तिची दुःखी कहाणी सांगून शर्मेने मान खाली झुकून बसली होती. माझे डोळे माझ्या सासूचा भूतकाळ ऐकून पाणावले होते. मला माझ्या कुटुंबाचा अभिमान वाटू लागला. माझ्या भावाला जेव्हा माझ्या बायकोच्या अवस्थेबद्दल समजले तेव्हा तो तिची काळजी घेऊ लागला होता आणि तिला औषध देखील आणून द्यायचा. आणि माझ्या बायकोच्या भीतीमुळेच त्याने आम्हा सर्वांना सांगितलं नव्हतं की माझ्या बायकोला डॉक्टरकडे घेऊन गेलो. माझ्या आईला आणि बहिणीला जेव्हा हे समजलं तेव्हा त्या देखील माझ्या बायकोची काळजी घेऊ लागल्या आणि आधीपेक्षा जास्त लक्ष देऊ लागले. हिवाळा सुरू होताच माझ्या आईला पहिली काळजी माझ्या बायकोची असायची. मला आनंद वाटत होता की माझ्या घरातले ॲलर्जीला आजार समजत नाही. आपल्याला आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक भेटतात जे ॲलर्जीला आजार समजतात आणि मग ॲलर्जीग्रस्त लोकांना त्यांच्या आसपास फिरकू देत देखील देत नाही. माझी सर्वांना विनंती आहे की स्वतःच्या लोकांना त्यांच्या आजारपणात साथ द्या आणि त्याच दुःख कमी करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या आजारपणाला त्यांचा गुन्हा बनवू नका. ते तर आधीच त्रासातून जात असतात, त्यात आपलं वागणं त्यांना विनाकारण मारून टाकतं. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.